भेंडी धुवून पुसून घेतलेली आहेत. ही भेंडी मी धुवून पुसून मध्ये कट करून घेतले. 2 भेंडी मी इथे तुम्हाला कट करून दाखवते. भेंडीचा वरचा आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. मध्ये भेंडीला चीर देऊन घ्यायचे. भेंडीमध्ये जास्त मोठ्या जर बिया असतील, जून बिया, तर त्या काढून टाकायच्या. कोवळ्या बिया असतील तर त्या काढायच्या नाही. भेंडी चेक करून बघायचे, भेंडी आतमध्ये खराब तर नाही ना. या पद्धतीतच सगळी भेंडी मी इथे कट करून घेतलेली आहे. भेंडीमध्ये घालण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. 1 चमचा एवढं रोजच्या वापरण्यामधलं लाल तिखट घेतलंय. 1 चमचा धना पावडर घ्यायचे. छोटा पाव चमचा हळद, पाव चमचा छोटा एवढं मीठ घालून घेतले. मीठ जास्त घालायचं नाही का ते तुम्हाला पुढे समजेलच. छोटा 2 चमचे एवढं इथे चाट मसाला घालून घेतलाय. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर घालू शकता किंवा अर्धा लिंबू पिळून घातला तरीसुद्धा चालेल. जे मिक्स फरसाण असतं ते मिक्स फरसाण मी इथे 1 वाटी मिक्सरला फिरवून त्याचे सरसरीत असे पावडर तयार करून घेतले. त्याऐवजी तुमच्याकडे कोणती सेव असेल ती जरी तुम्ही घातली मिक्सरला फिरवून तरीसुद्धा चालेल. मिक्सरला फरसाण फिरवून मसाला तयार करून भरली भेंडी केली तर अशी भरली भेंडी चवीला अप्रतिम अशी तयार होतात. तुम्ही एकदा करून बघा. 1 चमचा एवढं मी इथे मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी पाणी घालून घेतले. तुम्ही इथे 1 चमचा तेलसुद्धा घालू शकता. पाणी घालून मिक्स करून घेतलंय. मसाल्याला अशी चांगली बाइंडिंग आली पाहिजे, म्हणजे मसाला भेंडीमधून बाहेर येणार नाही. भेंडी फ्राय करताना भेंडीमध्ये मसाला भरताना चांगला दाबूनच भरायचा आहे, म्हणजे भेंडी फ्राय करताना हा मसाला बाहेर येणार नाही. मी इथे मिक्स फरसाण घेतले. तुम्ही कोणतीही तुमच्याकडे सेव असेल, तिखट शेव, साधी शेव, ते सुद्धा तुम्ही मिक्सरला फिरवून घालू शकता. मीठ आपण जास्त ह्यासाठी घातलं नाही की फरसाणमध्ये सुद्धा मीठ असतं, चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, ह्यासाठीच मीठ मी इथे कमी घालून घेतलंय. भेंडीमध्ये मसाला भरताना चांगला दाबून दाबूनच भरून घ्यायचा आहे. मी इथे सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. भेंडी भाजीच्या रेसिपी आवडल्या असतील एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. पॅनमध्ये तेल घालून भेंडी बघाल तर तुम्ही एक भेंड सरळ तर एक भेंड मी उलटं ठेवलेलं आहे. अशी भेंडी ठेवल्या की भेंडी एका वेळेस भरपूर फ्राय करता येतात. भेंडी फ्राय करताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. या साईडने भेंडी चांगली सोनेरी रंगावरती फ्राय करून घेतली की नंतर भेंडी दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायची. आवश्यकता वाटल्यास तुम्ही अजून तेलसुद्धा इथे घालून भेंडी फ्राय करून घेऊ शकता. भेंडी फ्राय करताना अजिबात भेंडीमधला मसाला आहे ना तो बाहेर आलेला नाही. फरसाण मिक्सरला फिरवून मसाला तयार करून अप्रतिम चवीची अशी भरली भेंडी इथे तयार झाली. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.